जेव्हा भाजपचा खासदार निशिकांत दुबे असं म्हणत आहे की मराठी माणसाला मी आपटून आपटून मारेल, हिंमत असेल तर बाहेर पडा आणि तुडवेल, आम्ही त्याचं काय करायचंय ते करूच.
नवराष्ट्र नवराष्ट्र भारत भाऊ खाली घ्या थोडा. भारत भाऊ बूम खाली घ्या.
आम्ही तर क्लिअर सांगितलंय की पहिला वार आम्ही करणार नाही, पण कोणी हात उचलला तर मुळासकट उखडून टाकायची ताकद आमच्यात आहे. पण प्रश्न हा उरतो की मराठी माणसाला आम्ही बाहेर पडला तर तुडवून दाखवू असं जेव्हा निशिकांत दुबे म्हणतो त्यावेळेला देवेंद्र फडणवीसजी तुम्ही मराठीच आहात, ही धमकी तुमच्यासाठी सुद्धा आहे.
भारत भाई, तुमच्या बूममुळे चेहरा नाही.
देवेंद्र फडणवीसांच्या सोबत जेवढे काही भाजपाई महाराष्ट्रातले आहेत, ही धमकी निशिकांत दुबेंची तुम्हा सगळ्यांसाठी आहे. भाजपच्या तमाम मंत्र्यांनो, तुम्हाला सुद्धा तुडवायची भाषा निशिकांत दुबेंनी केली आहे. तुमच्या पाठीला जर रबर नसेल, कणा असेल आणि मराठी ताठा मान अभिमान आणि स्वाभिमान असेल तर निशिकांत दुबेंना तुडवायचं का निशिकांत दुबेकडून तुडवून घ्यायचं हे भाजपच्या मराठी आमदार खासदारांनी ठरवावं. बाकी आम्ही दुबेसारख्या जाऊ दे आता ते त्याच्यावर बोलून सुद्धा जीभ खराब करत नाही, पण जेव्हा कधी ती वेळ येईल तेव्हा असं होऊ नये की कमबख्त किस घडी पर मैं यह बोल बैठा.